हाय हॅलो, मी आहे रत्नमाला आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज तुम्हाला ना या ब्लाऊजून, हा कटोरी अस्तरचा ब्लाऊज आहे, ब्लाऊजहून मापं कसे टाकायचे, कसे घ्यायचे आणि कसे टाकायचे, कटिंग कशी करायची ते तुम्हाला सांगणार आहेत. तर चला मग आता बघूत आपण मापं घेऊ. वीस रुंदी ब्लाऊजची आहे वीस, वीसमध्ये आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचे तर बावीस इंच. लांबी आहे तेरा इंच, असं सरळ धरायचं आणि तेरा इंच, तेरामध्ये एक इंच वाढवायची तर चौदा इंच. पाठीमागचा गळा साडेनऊ इंच. शोल्डर इथून आणि इथपर्यंत शोल्डरचे माप बारा इंचावर, बाराच्या अर्धे करायचं तर सहा इंच. तर आपल्याला आता समोरचा गळा मोजायचा आहे, इथून इथपर्यंत म्हणजे साडेपाच इंच. कटोरी सहा इंचाची कटोरी. आपण आता अस्तर आहे या अस्तरवर माप टाकू. हा बॅक साईडचा भाग आहे आणि हा फ्रंट साईडचा भाग आहे. तेरामध्ये एक इंच चौदा, चौदा इंचावर मार्जिन मारायची आणि असं फोल्ड करून घ्यायचं. हा बॅक साईडचा भाग आहे आणि हा फ्रंट साईड आहे. तर आपण फ्रंट साईडची कटिंग बघू. एक इंच जास्त मार्जिन घ्यायची. इथून आपल्याला क्रॉस पट्टी टाकायची. क्रॉस पट्टी आहे तीन इंचावर आणि इकडं अडीच इंच. सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आपल्याला गळ्याचं माप टाकायचं तर किती सहा इंच, सहा इंचावर मी एक मार्जिन, गळा टाकायचा आपल्याला सव्वा दोन इंच.
समोरचा गळा साडेपाच इंचाचा.
ते नाही हो, ते
सरळ एक लाईन ड्रॉ करायची, बॉक्स बनवायचा आणि गोल शेप द्यायचा. इथं पाच इंचावर एक मार्जिन मारायची,
कट्टा घाला, पट्टी करायची
बॉक्स बनवून घ्यायचा.
दोन तीन दोन तीन पट्टी घातली.
एक इंचावर एक आणि दीड इंचावर एक. आता आपल्याला कटोरी कटोरी आहे सहा इंचाची, तर इथं सहा इंचावर एक ड्रॉ करायचा. इथून तीन इंच टाकायची.
आणि लढाई मागणार आहे. मेन व्हायला पाहिजे.
ही लाईन आपल्याला डॉट डॉट काढून अशी सरळ घ्यायची आणि त्याला आखून घ्यायची.
काय करायला पलटी मारली,
हा झाला आपला अस्तरचा कटोरी ब्लाऊज.
वखरायचं, वखरायचं
आता आपण याची कटाई करू. ही आपली क्रॉस पट्टी निघते. मी फ्रंट साईडचा भाग अगोदर दोन्ही पण भाग एकाच वेळी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये निघतात.
शंभर टक्के करते, नंबर एक करते लेवलिंग. वावर एक कोणता ते दोन लाख आणलं सगळं रामजी एकदा पलटी हो, एवढं भारी करते. मग त्या साक्षी काय करू, त्याला धुवा नका म्हणून
ही आपली लुक पट्टी आणि हुक पट्टी.
समोर इंग्लिश पुरा लेवल ते शेकडं पुरं ते म्हणजे पूर्ण गाव काही लेवल इतक्या एक
कटोरी कटोरी
दोन घंटे असं सांगितलं ना, जवळ जवळ जायचं नाही, फक्त रामन पाहायचं, पलटी मारायचं नाही, ओढायचं
हा फ्रंट साईडचा भाग. आता हा बॅक साईडचा भाग. तर आपल्याला गळा आहे नऊ इंचाचा,
आणि माझे केलं वखरायचं आणि मग
तर इथून नऊ इंचावर एक मार्जिन मारायची, सरळ एक लाईन ड्रॉ करायची आणि बॉक्स बनवून घ्यायचा.
ते मात्र घ्या
आपल्याला आता गळा टाकायचा आहे या ब्लाऊजला, तर मी
चार पाच खूप दोन तीन हजार रुपये लागले. टाकला किती काय त्या सातशे रुपये त्या त्या किती पैसे लागले? तीन हजार. हा, मग काय पाच हजार
आखून घेऊ.
काम काम खाली उद्या नाही. हम्म.
हा.
हा झाला हा बॅक साईड आणि हा फ्रंट साईड. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.